नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा, तसेच उमरेड असेल, मलकापूर असेल, हिंगणा असेल, अमरावती असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात अपडेट होत आहे. आजचा सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव अकोला या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रात इतर काही ठिकाणी गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढउतार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, रस्ते वाहतूक थोड्या प्रमाणात विस्कळीत झाली होती, त्यामुळे बाजारामध्ये थोडी चढउतार होती. परंतु आवक जर बघितली तर आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये अतिशय कमी आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. ठराविक मार्केट जे आहे अमरावती या वाशिम वाशिम या ठिकाणी थोडीशी आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी दोनशे तीनशे क्विंटलपर्यंत आवक आहे. याचा अर्थ येत्या काही दिवसामध्ये प्रचंड वेग महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे. अकोला मार्केटमध्ये आजच्या मितीला आठशे क्विंटल आवक आवक आलेली आहे, अडतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये आजचा सोयाबीन बाजारभाव. अकोला आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर अडतीस चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये. अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आजचा बाजारभाव सर्वाधिक पंचेचाळीसशे रुपये मिळालेला आहे. तसेच जालना मार्केट तीनशे चाळीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना या ठिकाणी. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये जालना येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीनचा मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेट जर घेतला, अमरावती अकराशे नव्वद क्विंटल आवक आले, पस्तीसशे ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर पस्तीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट आहे. उमरेड मार्केट दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आले, सदतीसशे चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड या शहरामध्ये. सरासरी दर सदतीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. नाशिक नाशिक यामधील बाजारभावसुद्धा चांगला आपल्याला सोयाबीनला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मूर्तिजापूर मार्केट दोनशे नव्वद क्विंटल आवक आले, इथे सुद्धा बाजारभाव चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रातील मूर्तिजापूर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सोयाबीन अपडेट जर आपण बघितला तर यामध्ये बघा, तुळजापूर बेचाळीसशे रुपये, अंकपूर त्रेचाळीसशे रुपये, अकोला चार हजार पाचशे रुपये, मालेगाव चार हजार तीनशे रुपये, उमरेड चार हजार तीनशे रुपये, मूर्तिजापूर चार हजार चारशे पन्नास रुपये, मलकापूर चार हजार चारशे रुपये, देऊळगाव राजा चार हजार दोनशे रुपये क्विंटलचा प्रमाणे आजचा बाजारभाव आहे. तसेच यवतमाळ चार हजार तीनशे रुपये, उमरेड चार हजार तीनशे रुपये, मूर्तिजापूर चार हजार चारशे पन्नास रुपये, लोणा चार दोनशे पन्नास रुपये, औरत शहाजारी चार तीनशे दहा, नेरसमर्पण चार तीनशे रुपये, काटोल चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे soybean market rate. Latest soybean market rate update जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.